विधान परिषदेच्या 5 जागांसाठी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला निवडणूक होणार आहे. आज shivsena शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आपला उमेदवार घोषित करण्यात आला आहे. शिंदे सेनेकडून सांगोल्याचे शहाजी बापू पाटलांना संधी देण्यात येईल असं बोललं जात होतं, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शहाजी बापू पाटलांना धक्का दिला आहे. शिंदे सेनेचे विधान परिषदेसाठी नंदुरबारचे संपर्क प्रमुख आणि माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे शहाजी बापू पाटलांचा पत्ता कट झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सोलापुरात उमेश पाटलांना संधी देण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, पण अजित पवारांनी एका दगडात दोन पक्षी मारल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यांनी उमेश पाटलांऐवजी संजय खोडके यांना उमेदवारी जाहीर केली आहे. यात उमेश पाटलांची संधी हुकली आहे.